हाय व्ह्युअर्स, मसूर उकडून घेतलेले आहे आणि तोंडली आणि मसूरची भाजी बनवूया. थोडंसं वाटण काढून घेऊया. 4-5 खोबऱ्याचे काप, थोडा कांदा, 4-5 पाकळ्या लसणाच्या, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. टोमॅटो घ्यायचा आहे अर्धा, अर्धा इंच अद्रकचा तुकडा. आपलं वाटण छान तयार झालेलं आहे. तिखट, हळद, मीठ, चिकन मसाला. कढईत तेल टाकून घेऊया. कांदा टाकून घेऊया. एक जायपत्रीचं पान टाकून घ्यायचं आहे. थोडा चिरलेला लसूण. वाटण सोडून घेऊया. वाटण छान फ्राय झालेलं आहे. आता ही भाजी आपण त्यावर टाकून घेऊ. मसाला शिजण्यापुरता आपण थोडं पाणी टाकून घेऊया, कारण ही भाजी मी अगोदरच उकडून घेतलेली आहे. थोडा वेळ आपण झाकण ठेवू. उघडून पाहूया. बघा, आपली भाजी छान तयार झाली आहे. त्यावर आता आपण थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. टिफिनला किंवा चपातीसोबतसुद्धा ही भाजी छान लागते, अगदी चविष्ट होते मसूरची भाजी. तुम्ही अशी घरी करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली ही ज्वारीची भाकरी म्हणजे भाजी, मसूरची भाजी, हे बघा, अगदी छान भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अतिशय उत्कृष्ट लागते. तुम्ही घरी करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much video पाहिल्याबद्दल.